नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आता आई करायला लागल्या चहा, पप्पांसाठी चहा करायला लागल्या.
पेलायस की.
जरा दे ना जरा, मला चहाची तलप पाहिजे जरा जरा.
नाही पप्पांना त्यांना द्या.
त्यांना द्यायला लागलेस व्हय? पित्यात का चहा?
मग आई दिलं पिते.
हम्म? <laughs> काय म्हटले? आई तर दिल्या
पिते ती. करून प्यायला म्हणजे बारा वाजवते मग.
करून प्याला चहावे एवढा वेळ का? बघ कसं पितात बघा.
देवाने म्हणता दात लागला.
देवाला म्हणजे काय आला लागलाय कुठला बघू.
दात
हे बार बार का हलवून दाखव बरं कसं काय.
दुखतंय रे. पण करले चल आमटी करतो, चाकण करायचं दे रे.
अजून चहा पितात बघ ते.
त्याला सवय आहे ती.
बराबर प्यायचं आपलं है नाही.
गार झाला टोस्ट आणू का?
टोस्ट की त्यांना
अय टोस्ट नको नको नको.
काय म्हणते नको
लाईट बंद कसं काय?
टोस्ट ना, टोस्ट आणल्यास का तर तू चहा दे, मी चहा पितो.
कर
आता साखर नाही यात. हा
सपगच आहे.
बघ की साखर नाही आहे, पिऊन बघ की.
असू दे, माहिती आहे सपक आहे.
हम्म
कालवणात ते खाल्लं नाही वाटाण्याची आहे.
हे वय मी बटाटा खात नाही, बटाटा आवडत नाही मला.
वाटाणा बटाटो.
ते बटाट्याचं कालवण केलेलं आहे बटाटा, त्यात साखर नाही आहे.
चला मी चपात्या करून घेतो, कमी घालतोय मी.
नको साखर कमी चहा.
हे घे घे हे घे साखर आहे बघ, घालू बाई.
हे कच्ची साखर घालते होय इथं. <laughs> कच्ची साखर घालायला कधी गळायची कधी आणि प्याचो कधी मी. त्यातच टाक, देवाची साखर आहे ना ती ठेवलेली.
हो तू का
काय नाही पिलेला पी की तुला प्यायचं असलं तर. साखर नाही का त्यात, त्यामुळं.
हम्म मुलकाचा गोड आहे. चल
ए काय सांगते गोड, तुला गोड लागत असेल. काय
चलते चलते मेरे गीत याद रखना,
पिऊन बघितलं तर कुठलं त्यात साखरच नाही. हा मन गाणं.
कभी अलविदा ना कहना.
हा पुढं दुसरं म्हण की कुठलं तरी. हा
नाही बाबा, त्या गावाला दाखवायला वय पण गाणी म्हणून काय
गावाला कशाला म्हण तरी एक.
चपात्या करून घेतो. गॅस सप्लाय का त्यो?
अगं कुठं सपलाय अजून पंधरा दिवस झाले गॅस सपतोय सपतोय म्हणते, काय सपना.
काकड्या आणल्या तर बटाटा आणले बघू.
हम्म
पराठा काय बटाटो वीस रुपये किलो,
काकडी तीन राहिले,
अर्धा किलो आणले, सगळं सुकलं. काकड्या खाल्ल्या काय?
दोन खाल्ले मी रात्री.
चहा चहा पिऊन झालं का नाही पप्पांचं?
हरे परमेश्वरा हरे राम कृष्ण पांडुरंग विठ्ठला.
प्यायला लागले अजून बघा चहा.
आ?
म्हण की गाणं एकदा. हा हा
देवपूजा केला का तू? हो, देवपूजा केला का नाही? फुलं घातला काय नाही?
केलं की सगळे फुलं घातले तर तिथं.
स्वामी समर्थ.
हम्म.
ये साईबाबा, साईबाबाला घातलं नाही फुलं.
हा
अरे एक विसरला तू, साईबाबाला फुल घातलं नाही.
ए घातलंय की.
कुठं दिसतंय?
हा
नाही नाही
ती काय घातलंय तिथं
नाही घातलं. घाल तू.
साईबाबाला? हो विसरलं,
एक घाललं विसरलं बघ. कुठं जादा फुल आहे.
एक फुल विसरलं ग.
नाही, तसं करायचं नाही, मला नाही आवडत ते. सगळ्यांना रुसवायचं नाही, एकाला विसरायचं नाही. ह्या फुलं आहे का शिल्लक आहे ते?
नाही येत, एक विसरलं, सगळ्यासनी घातलं.
तमा एक फुल काढूया कुठलं तरी, मधलं काढतो.
मधलं काढ की कुठलं तरी साईबाबाला. हा फोटोला
साईबाबा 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 अल्ला साई.
बाकी सगळ्यासनी घातलेत फुलं.
अन्नपूर्णा, अन्नपूर्णा निशिगंधाच घाल.
हा घातलं की.
अन्नपूर्णा कुठं घातलाय?
नाही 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 घातलं नाही.
अन्नपूर्णाच्या हातात द्यायचं रे.
हम्म हम्म
अन्नपूर्णा.
बस बस बा.
चलते चंदे मेरे गीत याद रखना कभी अलविदा कहना.
हा आता देवापाशी बसल्यानं गाणं म्हणते वे. काय देवापाशी बसून गाणं म्हणते वे.
श्री स्वामी समर्थ.
बसल्या देवापाशी बघा आली वेगळंच गाणं म्हणते.
असू दे, देवाला पण म्हणून दाखवते बाबा काय त्याला होते.
देवाला म्हणून दाखवते ते गाणं.
रे
<laughs> कुठलं हे वय.
तांदूळ काल बदललाच नाही शुक्रवार, आज उद्या बदल, आता मंगळवार आहे.
काल बदल नाही, ध्यानातच नाही ग ते तांदूळ.
शुक्रवार होता काल, मला पण लक्षात नाही आलं, लक्षात नाही आलं मला पण.
हा लक्षात आलं नाही वे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
त्यांचा चहा झाला का नाही? झालाय वाटतं.
इकडे इकडे इकडे
वाटी वाटी देऊ का ग? चहा झाला बघ त्यांचा पप्पांचा.
बंद कर, वाटी ठेव, गॅस बंद कर.
गॅस बंद करू बा?
हम्म बेडरूम मध्ये आणलेलं कुंकू अजून आहे.
गॅस बंद करतो.
बाबा किती दिवस जाईल बेडरूम मध्ये आणलेला, वर्ष होते बाता.
काय बोलालो?
नाही कुंकू आहे
कुंकू वय
आता, नाही आणणार या वर्षी. हाय
पुरतोय की सहज, अजून वर्षभर जाईल कुंकू तो.
कुंकू आहे कुंकू. बघ वर्ष झालं आणून, तवा गेल्या ह्याला आणले पाडव्याला.
कुंकू ना. हम्म हम्म. आत्ता आलोय बाहेर मित्रांनो, कारण की ऊन पडले म्हणलं जरा उन्हात उभा राहावं कडक कडक. आत्ता आंघोळ करून देवपूजा केली आहे ना, देवपूजा केली. आता म्हणलं बाहेर यावं जरा उन्हात उभा राहायला. आळूची पानं आता मोठी मोठी यायला लागली आहे का. पहिला बारकी येत होती, वाढच होत नव्हती आळूच्या पानाला. <clears throat> आता सगळी मोठी मोठी यायला लागली बघा. इथं तिकडं नाहीतर मधी काय झालं काय माहित. बारके बारके पानं येत होती सगळी. कर्दळीचं तर किस्त वाढले बघा, लय बारीक होतं हे पण लयच वाढायला लागले. हे मध्ये नाही लावायला पाहिजे होते, ही सगळे काय मध्ये ना. मी म्हणतोय हे हिथं लावण्यापेक्षा हिथं लावलं असतं तर लय बरं झालं असतं असं म्हणत होतो मी. पण ती राहुलनं हिथं लावलं ना भावानं, त्या सगळे मध्येच झाडं लावली. हे पण मध्ये लावले, हे पण मध्येच लावले, सगळं मध्ये मध्ये झाडं लावली ती. हो, हे शर्ट रात्री भिजत टाकलाय, या ध्यानातच नाही. ते आईनं टाकलंय ना भिजत. आई वाळत टाकणार होती रात्री शर्ट, पण ध्यानात नाही आईच्या. आता मीच टाकतो. रात्री भिजत टाकलेलं ना, काहीतरी तेलकट लागलं त्यामुळे टाकलेला, निघलं तेलकट. आता हे वाळत टाकलं पाहिजे, मला वाळत टाकलं पाहिजे. इथंच टाकतो वाळत. तेलकट निघलं ना, जाऊ दे, वाळतो इथं.